नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. बुलेटिनची सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाइन्स. बिहारमध्ये एनडीएची सत्ता येणार, एक्झिट पोलचा स्पष्ट अंदाज. मॅट्रिस आणि I N S नुसार एनडीएला एकशे सत्तेचाळीस ते एकशे सदुसष्ट जागा तर इंडिया आघाडीला सत्तर ते नव्वद जागा मिळण्याचा अंदाज. षडयंत्र रचणाऱ्यांना सोडणार नाही, दोषींना कठोर शिक्षा देणार. दिल्ली स्फोटाप्रकरणी मोदींचा भूतानमधून इशारा. दिल्ली स्फोटाप्रकरणी मृतांच्या कुटुंबियांना दहा लाख मिळणार, कायमचं अपंगत्व आलेल्यांना पाच लाख मिळणार, तर गंभीर जखमींना दोन लाखांची आर्थिक मदत देण्याची घोषणा. जखमींच्या उपचाराची सर्व जबाबदारी सरकार घेणार. दिल्ली स्फोटाच्या पार्श्वभूमीवर संध्याकाळी मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीची बैठक पार पडणार. देशाची सुरक्षा सक्षम करणारे निर्णय होणार. प्रभाग आरक्षणात दिग्गजांचे प्रभाग गेले. मुंबईत रवी राजा, विशाखा राऊत, नील सोमय्या, सदा परब, आसिफ झकेरियांना फटका. मीरा भाईंदर आणि नवी मुंबईमध्ये नारी शक्तीची चलती. मीरा भाईंदरच्या पंच्याण्णव पैकी अठ्ठेचाळीस आणि नवी मुंबईच्या एकशे अकरा पैकी छप्पन जागांवर महिलांना संधी. ठाण्यात तेहतीस प्रभागात एकशे एकतीस नगरसेवक निवडले जाणार. राजकीय गणित बदलणार. मित्रपक्षावर टीका टिप्पणी करू नका, मुख्यमंत्र्यांची भाजपच्या नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना सूचना. चंद्रशेखर बावनकुळे महाराष्ट्र भाजपचे निवडणूक प्रभारी. भाजपचे प्रत्येक जिल्ह्यात स्वतंत्र निवडणूक प्रभारी नियुक्त. मतदारांशी संपर्क साधण्याच्या कामाला सुरुवात. बॉलिवूड अभिनेता गोविंदा चक्कर येऊन घरात पडला, रुग्णालयात दाखल, उपचार सुरू.